मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मोगराळे घाटाच्या पायथ्याशी दुधेबावी तालुका फलटण गावाच्या हद्दीत आयशर टेम्पो आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातात मलवडी तालुका माण येथील दुचाकीवरील युवती जागीच ठार झाली, तर एक जण गंभीर जखमी झाला. शिवानी सुभाष मगर वय बावीस, राहणार मलवडी, तालुका माण असं अपघातात ठार झालेल्या युवतीचं नाव आहे. धीरज हिंदुराव सराटे राहणार मलवडी, तालुका माण दुचाकी आणि हा दुचाकी चालवणारा युवक जखमी झालाय. सुभाष आणि सत्वशिला हे मगर दाम्पत्य वारकरी संप्रदायातील आणि धार्मिक वृत्तीचं आहे. त्यांना ओंकार आणि शिवानी हे दोन अपत्य. कोविड काळात सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्या ओंकार या तरुण मुलाचे मेंदू विकाराने आकस्मिक निधन झालं. मगर दाम्पत्यासाठी हा खूपच मोठा धक्का होता. हे दुःख पचवून त्यातून ते कसेबसे सावरत असतानाच काळाने पुन्हा एकदा त्यांच्यावर घाला घातला. शिवानीच्या अपघाती निधनाने या दाम्पत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, धीरज सराटे याचा सव्वीस फेब्रुवारी रोजी विवाह आहे. या निमित्ताने खरेदी करण्यासाठी तो वारकरी संप्रदायातील घरगुती संबंध असलेल्या सुभाष मगर यांची कन्या शिवानी हिला दुचाकीवरून फलटणला सोबत घेऊन गेला होता. खरेदी झाल्यानंतर परत दुचाकीवरून मलवडीला येत असताना मोगराळे घाटातील फलटण बाजूकडील पहिल्याच वळणावर समोरून आलेल्या आयशर टेम्पोने त्यांच्या दुचाकीला ठोकरले. यात दुचाकीवर पाठीमागे बसलेली शिवानी ही टेम्पोखाली आल्याने जागीच ठार झाली, तर धीरज हा गंभीर जखमी झाला आहे. फलटण येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर शिवानीचा मृतदेह गावी आणण्यात आला, तर धीरजला फलटण येथेच खासगी रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आले. एक हसतमुख, हरहुन्नरी आणि विटा येथे डीएडचे शिक्षण घेत असलेल्या युवतीच्या अपघाती मृत्यूने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.